माते तुझे ध्यान आम्हास राहू, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
स्वामी कृष्णानंद यांनी sonai गावातील शेतीविषयी कोर्टाची नोटीस मिळाल्याचे सांगताच घरातील सर्व चिंतनात गढून गेले. स्वामींनी स्वतः लक्ष घालायचे ठरवले. हरी महाराजांना आई jagdamb योग्य ते लवकरच घडवेल अशी मनोमन खात्री होती. स्वामी कोर्टात पोहोचले. सर्वत्र गर्दी होती. इतक्यात त्यांना एका मारवाडी व्यक्तीने सोनईचे किसनदादा म्हणून हाका मारली. त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने स्वामी पाहत असल्याने त्याने लवून नमस्कार करीत स्वामींना म्हटले, जय गोपालजी. स्वामी कृष्णानंदांनी प्रतिनमस्कार केला. त्याने स्वतःचा परिचय करून दिला. दादा, आम्ही तिथं होतं जी एकेकाळी, तवा तुमचं ते दुकानी कायला होतं ते आम्ही खरेदी केलं बघा. आम्ही म्हणजे आमच्या पिताजींनी. हो का? माझ्या काही लक्षात येत नाहीये, कृष्णानंद स्वामी हसत म्हणाले. त्यांना खरोखर आठवत नव्हतं. तुम्हासनी कसं आठवण बरं? आम्ही आणि तुम्ही असं कधी समोरासमोर भेटलंच नाही ना. पण तुम्ही जर कोर्टात कोणीकडं, म्हणजे तुमच्यावानी महाराज मंडळींचं काय काम काढलं जी, सांगा, काही सेवा असन तर. नाही, तसं काही नाही आहे. कृष्णानंदांनी त्याला काय झालं ते सांगितलं. असं होय, तुमचं शेत कुळाला जातं म्हणजे काय हो? अहो, तो आमचाच अपमान नाही का? पण तुम्ही काय बी काळजी करू नका, आम्ही आहेत ना. त्यांनी लगेच खिशात हात घातला, पैसे मोजून 1000 रुपये काढून दिले. हे धरा आणि दादा, अजिबात परत देण्याची घाई करू नका. आम्ही देवाच्या कामाला देऊन राहिलो, तवा आधी शेत ताब्यात घ्या, मग तिथलं मंदिराच्या कामाचं बी बघू. त्याने स्वामी कृष्णानंदांना अगदी आपलेपणानं सांगितलं.
स्वामींनी मनोमन भगवतीचे आभार मानले. अशा ऐनवेळी 1000 रुपये देणारा तो मारवाडी म्हणजे साक्षात देवीने त्यांच्या मदतीला पाठवलेला दूतच त्यांना वाटला. त्यांनी त्या मारवाड्याचे आभार मानले. sonaiमध्ये भेटण्याचे सांगून कोर्टाच्या दिशेने चालू लागले. आता फक्त पैसे भरून कागदपत्र ताब्यात घ्यायची होती. ती कार्यवाही त्यांनी पूर्ण केली. सकाळी तणावाचा चेहरा घेऊन गेलेले कृष्णानंद स्वामी सायंकाळी हसत हसत येताना पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटले. नेमके काय झाले हे जेव्हा त्यांनी सगळ्यांना सांगितले तेव्हा सगळ्यांना खूपच आनंद झाला. असं काही होईल आणि कोणी मदत करेल असं मनातही आलं नव्हतं, कोणाला वाटलंही नव्हतं. harimaharaj मात्र पहिल्यापासून हेच सांगत होते की jagdamba योग्य ते करून घेईल. ते अत्यंत स्थिर होते. sonaiच्या शेतात राहण्याची व्यवस्था होईपर्यंत सौ रमाबाई आणि श्यामबाळ nagarलाच राहणार होते. झाले मग काय, सर्वजण sonaiच्या दिशेने निघाले. पोहोचल्यावर कृष्णानंद स्वामी आणि हरी महाराजांनी काही कामे सुरू केली. अर्थातच हरी महाराजांनी सद्गुरू आज्ञा घेतली होतीच. सर्वप्रथम भूमिपूजन केले. आजूबाजूचे खोदायला आणि इतर कामात मदत करायला काही मंडळी आली होती. भूमिपूजन करताना समोरच्या कुदळीवर नारळ वाढवला आणि काय आश्चर्य, त्याचा एक अर्धा भाग समोर पडला आणि दुसरा भाग हवेत उडाला, पण दिसलाच नाही. आणि नंतर समजले की तो अर्धा वाढवलेला नारळ nagarला सौ रमाबाई यांच्या ओटीत जाऊन पडला. हा एक शुभ संकेतच होता. आता sonaiच्या शेतामध्ये दोन ठिकाणी वेगवेगळी कामं सुरू झाली. एकीकडे कृष्णानंद स्वामी घरातील अंबाबाईच्या स्थापनेकरता एक ओटा बांधून घेत होते, तर दुसरीकडे harimaharaj राहण्याच्या व्यवस्थेकरता कुटी बांधून घेत होते. अधूनमधून harimaharaj दादांकडे चक्कर मारून कुठंपर्यंत आलंय याकडे लक्ष ठेवत होते. थोड्या वेळाने स्वामी कृष्णानंद घरचं काम कसं चाललंय ते बघायला आले. बघता बघता दोन्ही कामं संपत आली. आहे त्या स्थळी पूजाविधी करून सध्या तरी राहणं गरजेचं होतं. राहायला आरंभ केल्यावर आता सौ रमाबाई आणि श्यामबाळ यांना बोलवून घेतले.
सर्व स्थिरस्थावर झाल्यावर हरी महाराजांनी सद्गुरूंची आज्ञा घेतली. सद्गुरूंनी विशिष्ट स्थानावर आई भगवती प्रगट होईल असे सांगितले. ते स्थान नेमके कोणते हे देखील सद्गुरूंनी सांगितले. स्वामी कृष्णानंदांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करण्यास सांगितले. असे सांगितल्यावर लवकरच एक मुहूर्त शोधावा अशी विनंती हरी महाराजांनी कृष्णानंद स्वामींना केली. आता कधी एकदा आई जगदंबेची प्रत्यक्ष भेट होईल असा ध्यास हरी महाराजांना लागला होता. योगायोगाने लगोलग दिवाळीचा उत्सव होता. दीपावली आनंदात संपन्न झाली. सर्वच sonaiच्या स्थानात नवीन होते. कार्तिक महिना लागला. पाडव्याच्या दिवशी कृष्णानंद स्वामी पंचांग घेऊन बसले होते. त्यांनी हरी महाराजांना जवळ बोलावून सांगितले, हरी, कार्तिक शुद्ध अष्टमी ही तिथी आई जगदंबेच्या आवाहनाला योग्य आहे. त्या पर्वकाळी आपल्याला सद्गुरू आज्ञेनुसार शेताच्या या विशिष्ट भागात थोडे खणावे लागेल. तशी माणसांची व्यवस्था आपण करूयात. हरी महाराजांनी आनंदाने होकार दिला. आई जगदंबा renukamata आपल्यासाठी येणार हा भाव हरी महाराजांना स्थिर राहू देत नव्हता. कशी प्रगट झाली अंबाबाई? त्या दिवशी सर्व घटना कशा घडल्या हे सर्व जाणूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय jagdamb हंसतीर्थ स्वामी। ॐ नमो नारायणाय जय jagdamb हंसतीर्थ स्वामी।